नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नऊ फेब्रुवारी, वार shukrvar आणि या दिवशी आलेली आहेत मौनी अमावस्या. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते, म्हणून या अमावस्येला विशेष महत्त्व हे दिलं जातं. वर्षातून बारा अमावस्या आणि महिन्यातून एक अमावस्या ही येतेच, परंतु ही जी मौनी अमावस्या असते हिला विशेष महत्त्व असतं, कारण दान आणि स्नान या व्यतिरिक्त या अमावस्येचं महत्त्व आहे म्हणजे मौन पाळणे. या अमावस्येच्या दिवशी मौन पाळायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी ऋषीमुनींचा जन्म झाला होता आणि बघा या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये सर्व देवदेवता वास करतात, म्हणून या दिवशी नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुम्हाला अगदी दहा मिनटं का होईना आवर्जून मौन धरायचं आहे. अगदी शांतपणे तुम्हाला डोळे मिटून मौन पाळायचं आहे. करून पहा, खरोखर त्याचा रिझल्ट जो आहे ना तो तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे आयुष्यात दुःख, अडचणी, दारिद्र्य हे उरणार नाही. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे प्राप्त होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, मग ही भांडणं आपल्या कुटुंबातील व्यक्तींची, नवरा बायकोंची, आईची, मुलांची असू शकतात. घरात सतत आजारपण आहे, एक व्यक्ती आजारी पडला की लगेच दुसरा व्यक्ती आजारी पडतो. सोबतच आलेला पैसा आपल्या घरात टिकत नाही. कधी कधी पैसा तर भरपूर असतो पण सुख नसतं आयुष्यामध्ये, नेहमी दुःख किंवा काही ना काही अडचणी या येत असतात. जीवनामध्ये फक्त पैसा हा महत्त्वाचा नसतो, सुखसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. बऱ्याच घरांमध्ये सुख नसतं, पैसा संपत्ती सगळं असतं. त्याचबरोबर घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नाही. एखादा व्यवसाय असतो तो व्यवसाय चांगला चालत नाही. नोकरी असते, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही. मुलं असतात, मुलांची प्रगती होत नाही. मुलांना काहीतरी वाईट व्यसन लागलेले आहेत, मुलं वाईट वळणाला गेलेले आहेत, मुलांना नेहमी बाहेरची बाधा होते किंवा त्यांना वाईट नजर लागते. या सर्वांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अमावस्येला केली जाते ती म्हणजे बघा, आपल्या घरात काही अडचणी असेल, आपलं दुकान असेल ते चांगलं चालत नसेल, आपलं ऑफिस असेल किंवा एखादा कारखाना असेल तर या दिवशी बघा तिथे गोरक्ष चिंच जी असते किंवा कोहळा जो असतो ना तो आपल्याला त्या घराच्या मुख्य दरवाजावरती किंवा ऑफिसच्या दरवाजावरती बांधायचा असतो. यामुळे कुठल्याही वाईट शक्ती, नकारात्मकता जी आहे ना ती आपल्या ऑफिसमध्ये, घरामध्ये किंवा दुकानामध्ये प्रवेश करत नाही. यामुळे तिथल्या तिथे कोणत्याही अडचणी या येत नाही. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज अमावस्येला करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला मी आता जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर ना तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. या अमावस्येचं महत्त्व हे अतिशय तिळाला दिलं जातं. यामुळे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी तीळ हे खूप प्रभावी मानले जातात. एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्यावरती तुम्हाला सात लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. थोडेसं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. दोन लवंगा आणि दोन वेलची तुम्हाला घ्यायची आहेत. त्याचबरोबर जे काळे उडीद असतात बघा, तर ते काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत. तर हे काळे उडीद जे आहे ना ते तुम्हाला सात घ्यायचे आहेत. काळे उडीद हे खूप महत्त्वाचे मानले जातात घरातली इडापिडा घालवण्यासाठी. तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचलंही असेल किंवा बघितलेही असेल की काळ्या उडदाचे जे उपाय आहेत ना ते घरामध्ये केले जातात. तर थोडेसे काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत ना सगळ्या, ह्या तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरावरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. लहान मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. स्वतःवरून सुद्धा उतरवून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला तुम्हाला फेकून द्यायचे आहेत किंवा बाहेर एखादा मोठा डस्टबिन असेल त्यामध्ये टाकायचे आहेत. टाकल्यानंतरनं किंवा फेकल्यानंतरनं मागे फिरून पाहायचं नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी यायचं आहे. जर आपण या वस्तू फेकल्या आणि पुन्हा मागे फिरून बघितलं तर तिथली वाईट शक्ती, नकारात्मकता ही पुन्हा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यामुळे आपल्याला या वस्तू फेकताना बाहेर पाहायचं नाही किंवा हा उपाय करत असताना सुद्धा कुणाशी बोलायचं नाही. shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे आज संध्याकाळी. यामुळे घरातली वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री, व्यक्तीच्या अडचणी, त्याचबरोबर नकारात्मकता ही सग सर्व काही दूर होत असते. त्याचबरोबर एका ताईंची मला कमेंट्स आली होती की ताई आमचा व्यवसाय आहे हॉटेलचा, पण तो चांगला चालत नाही. तर ज्यांचा व्यवसाय आहेत, जे काही बिझनेस करतात त्यांनी हा एक उपाय आज नक्की करा. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आहे, त्याला चार भागमध्ये तुम्हाला कट करायचे आहेत. कट केल्यानंतर ना म्हणजे पूर्ण कट करायचे नाही, फक्त चार भाग मग थोडंसं कट करायचा, लिंबू पूर्ण चार फोडी साईडला करायच्या नाही. यानंतर ना त्यामध्ये आपल्याला एकोणतीस काळे मिरे जे असतात ना ते ठेवायचे आहेत. यानंतर त्या लिंबावरती सात लवंगा ठेवायच्या आहे आणि हे जे लिंबू आहेत ना हे आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं आहे.
आणि संध्याकाळी म्हणजे हा तुम्ही हा उपाय सकाळी करणार आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या सगळ्या वस्तू एका काळ्या कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि एखाद्या विहिरीमध्ये तुम्हाला कोरड्या विहिरीमध्ये तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. यामुळे बघा व्यवसायात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर होऊन धनवर्षा होतो असं म्हटलं जातं. म्हणून तुम्ही हा एक उपायसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर आपण एखादं महत्त्वाचं काम करत असेल, आपल्याला त्या कामात यश मिळत नसेल, त्याचबरोबर खूप मेहनत कष्ट करूनही त्यातही यश मिळत नसेल, आपलं नशीब आपल्याला साथ देत नसेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लिंबू घ्यायचा आणि तो स्वतःवरूनच सात वेळा उतरवायचा आणि त्याचे दोन तुकडे करायचे आणि हे दोन तुकडे जाऊन तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन विरुद्ध दिशेला फेकायचे आहेत. विरुद्ध दिशेला म्हणजे एक तुम्ही पूर्व दिशेला फेकला तर एक तुम्हाला पश्चिम दिशेला फेकायचा आहे. अशा पद्धतीने विरुद्ध दिशेला आपले हे दोन तुकडे आहेत लिंबाचे फेकायचे आहे. यामुळे बघा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं, आपलं नशीब आपल्याला साथ देत असतं. तर तुम्ही हा उपाय स्वतःसाठी नक्कीच करू शकतात. मुलं असेल तर त्यांच्या प्रगतीसाठी तुम्ही सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. किंवा तुम्ही नोकरी शोधत आहे, नोकरीमध्ये तुम्हाला यश मिळत नाही, प्रमोशन होत नाही, तर हा एक उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला आज करू शकतात. त्याचबरोबर घरातील पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी ईशान्य कोपऱ्यामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये वात जी लावणार आहे ती कलाव्याची लावायची आहे किंवा लांब कापसाची वात घेऊन त्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि ही वात तुम्हाला लाल बनवायची आहे. आणि या दिव्यामध्ये थोडंसं केसर घालायचं आहे, दोन लवंगा घालायच्या आहेत आणि असा हा दिवा आपल्याला घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे आज. यामुळे पैशांची कमतरता ही जाणवत नाही, सर्व कर्ज आणि दरिद्री ही दूर होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आज अमावस्येला करू शकतात. सांगितल्याप्रमाणे सगळे उपाय अमावस्येला करण्यासाठी खूप प्रभावी आहे. यामुळे तुम्हाला हा उपाय करायचे आहे तुमच्या अडचणीनुसार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.